नाशिकरोड परिसरात सिन्नरफाटा उड्डाणपूल दत्त मंदिर रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य मोठ्या प्रमाणावर झालं होतं. वारंवार निवेदन देऊनही मनपा प्रशासनाने झोपेचं सोंग घेत या समस्येकडे दुर्लक्ष केलंय आणि याचा परिणाम म्हणून तिथे दोन तरुणांना जीव गमवावा लागलाय. आणि यावर शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे यांनी आंदोलनाचा पवित्रा उचलला होता. परंतु यासह पोलीस आयुक्त सचिन बारी, नाशिकरोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मध्यस्थीने महानगरपालिका अधिकारी बांधकाम विभाग सुरेश पाटील आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहुल ताजनपुरे यांच्यात चर्चा होऊन नागरिकांच्या सोयीस्कर असा निर्णय घेण्यात आला. महापालिकेने शिवसेनेच्या नेत्यांचा धसका घेत रात्रीच काम करण्याचे आश्वासन देऊन लगेच कामाला सुरुवात केली आणि शिवसैनिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झाले. त्यातून होणारे आंदोलन मागे घेण्यात आले.
स्वतंत्रवीर सावरकर उड्डाण पुलावरती एक दहा ते पंधरा दिवसापूर्वी एक अपघात झाला होता. तो अपघातामध्ये एक युवकाचा जीव गेला होता. खरं तर हा अपघात होण्याचं मूळ कारण म्हणजे रस्त्याची झालेली चाळण आणि त्या अनुषंगाने आम्ही ना-, नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकोणावीसच्या वतीने, शिवसेना युवासेनेच्या वतीने विभागीय अधिकाऱ्यांना भेटून त्या ठिकाणी आम्ही एकोणतीस तारखेला निवेदन दिलं का जे खड्डे पडले ते खड्डे त्वरित बुजवा. ते बुजवताना धातूर मातूर नाही करता चांगले मजबूत खड्डे बुजवले पाहिजे, म्हणजे डांबराने बुजवले पाहिजे, मुरुम आणि प्युअर ब्लॉकने नाही. तर त्यांना आम्ही सात दिवसाचा मुदत दिली होती. तर ती आजच्या आज चार तारखेला आम्ही त्या जर त्यांनी काम केलं नसतं तर या ठिकाणी मोठं जन आंदोलन, रस्ता रोकोचं आंदोलन करणार होतो. परंतु नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय असतील आणि नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी असतील, त्यांची आमची आज मीटिंग झाली आणि त्यांनी आश्वस्त केलं का आजची आज आम्ही काम चालू करणार आहे. त्याच्यामुळे आज आम्ही तो आंदोलनाला स्थगित केलं आणि या ठिकाणी आता काम चालू होत आहे. खरं तर काम होत असताना बघून हे समाधान वाटतंय का बरं भविष्यात एखाद्याचा अपघात होऊ नये आणि त्याचा त्याला त्याचा जीव गमवायला लागू नये याचं समाधान आम्हाला सर्वांना वाटतंय. आणि मी खरं तर नाशिकरोड पोलीस स्टेशन असेल किंवा महानगरपालिकेचे आमचे पाटील साहेब असतील, ते सगळ्यांचे आभार मानतो का वेळेत आपण हा रस्ता पूर्ण करत आहे. खरं तर इकडून मागच त्यांनी करायला पाहिजे होता, जेणेकरून एखादा तो जो मुलगा आहे दाते त्याचा जीव वाचला असता आणि त्याच्या आई वडिलांचं आपल्याला निश्चित आशीर्वाद भेटले असते, का बरं तो त्यांच्या आई वडिलांसाठी एकुलता एक होता.
पंधरा दिवसापूर्वी दाते नामक युवकाचा अपघात झाला होता खड्ड्यांमुळे. त्याची दखल घेऊन शिवसेनेने मनपा प्रशासनाला निवेदन दिलं होतं आणि एक अल्टिमेटम दिला होता का आम्ही इथे प्रचंड स्वरूपाचं जन आंदोलन उभारू, कारण नाशिकरोड पूर्व भागाचा जन जन आंदोलनाचा जो प्रश्न होता, इथून रोजचे शाळकरी मुलं, कामगार, शेतकरी, कष्टकरी यांची ये जा असते. नेहमीच या रस्त्याला प्रचंड गर्दी असते आणि लोकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन इथून मार्गक्रमण करायला लागतं. शिवसेनेने त्याची दखल घेऊन मनपा प्रशासनाला सांगितलं आणि त्यांनी नंतर मुरुम आणि अं, माती मिश्रित तात्पुरतं डागडुजी करत होते. आम्ही त्याला विरोध केला आणि आज मनपा प्रशासनाने तसंच पोलीस प्रशासनाने आमच्या याची दखल घेऊन आज जे काम चालू केलंय डांबरीकरणाचं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो.
यावेळी भारती अंबादास ताजनपुरे, राहुल ताजनपुरे, योगेश भोर, किरण डहाळे, शेखर पवार, नाना शिंदे, सागर भोर, प्रमोद शिंदे, मंदा गवळी, शिवा गाडे, आकाश निकम, गोटू मोहिते आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.